नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. परिंचे येथे वरच्या डोंगरावरील नाथबाबाला ग्रामस्थांचे साकडे, दुष्काळ हटू दे, इडापिडा टळू दे, देवाकडे केली प्रार्थना. पुरंदर तालुक्यात सर्वत्र दुष्काळ पडलाय. तालुक्यातील परिंचे गावात सुद्धा लोकांना दुष्काळी परिस्थितीचा सामना करावा लागतोय. गावातील ग्रामस्थांनी आज शनिवारी एकत्र येत वरच्या डोंगरावरील नाथबाबाला अभिषेक घालत दुष्काळ हटू दे, इडापिडा टळू दे आणि परिसरात चांगला पाऊस पडू दे अशी प्रार्थना केली. परिंचे भागात सध्या दुष्काळी परिस्थितीचा सामना लोकांना करावा लागतोय. पाणी टंचाई आणि चारा टंचाईचा मोठा प्रश्न लोकांपुढे उभा आहे आणि त्यामुळेच लोकांनी आता देवापुढे प्रार्थना केली. या परिसरात पुन्हा एकदा चांगला पाऊस पडू दे, लोकांना दुष्काळाच्या संकटातून बाहेर काढ अशी प्रार्थना यावेळी ग्रामस्थांनी नाथबाबांकडे केली. त्याचबरोबर यावेळी नाथसाहेबांना प्रसाद देखील लावण्यात आला होता. यावेळी चांगला पाऊस पडेल असा कौल नाथबाबांच्या वतीनं देण्यात आल्याची माहिती ग्रामस्थांनी माध्यमांना दिली. MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी छायाताई नानगुडे, पुरंदर.